चालू गळीत हंगामात महालगाव येथील Panchganga sugar and power private limited हा साखर कारखाना चांगल्या प्रतीच्या उसाला यावर्षी चांगला भाव देईल, अशी घोषणा यावर्षी पंचगंगा साखर कारखान्याचे चेअरमन प्रभाकर शिंदे यांनी केली आहे.
अल्पावधीतच तालुक्यातील ऊस उत्पादकांसाठी वरदान ठरलेल्या महालगाव येथील पंचगंगा साखर कारखान्याच्या दुसऱ्या गळीत हंगामाची सुरुवात सरला बेटाचे महंत रामगिरीजी महाराज आणि मार्गदर्शक उत्तमराव शिंदे यांच्या हस्ते शनिवारी ऊसाची मोळी टाकून करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमात चेअरमन शिंदे बोलत होते. या कार्यक्रमाला वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नेवासाचे आमदार विठ्ठलराव लंघे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबासाहेब जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश गलांडे, कुंडलिक माने, शिवाजी बनकर, भाऊसाहेब झिंजुर्डे, प्रकाश शेळके, बाबासाहेब कापसे, मधुकर महाराज, मंगेश गायकवाड यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. या जगात माणसाला स्वार्थ आणि परार्थ दोनही करावे लागते, परंतु निव्वळ स्वार्थ साधणारा माणूस इतरांची फसवणूक करत असतो. निव्वळ स्वार्थ आणि निव्वळ परार्थ ही ठीक नाही, कारण यातून नुकसानच होते. तथापि स्वार्थ साधताना परार्थाशी सांगड घातल्यास यश मिळते, असा उपदेश यावेळी रामगिरीजी महाराजांनी केलाय. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.